श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं आपल्या आजच्या आणखी एका नवीन छोट्याशा व्हिडिओमध्ये. तर परवा दिवशी मी चॅनलवरती एक व्हिडिओ अपलोड केला होता की असा प्रश्न प्रत्येकीलाच पडतो की या कपड्यांपासून करायचं काय. तर त्याच कपड्यांपासून आज मी एक टिकाऊ वस्तू बनवलेली आहे आणि ती वस्तू कुठली ते मी पुढे व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर या ठिकाणी मी बनवलेली आहे लॉन्ड्री बॅग. तर बघू शकता याच्यामध्ये मी माझं काही मटेरियल ठेवलेलं आहे, जेणेकरून तुम्हाला लक्षात येईल ती कशा पद्धतीने तयार झालेली आहे. तर घरच्या घरी अशा पद्धतीने आपण टाकाऊ कपड्यांपासून लॉन्ड्री बॅग बनवू शकतो. तर परवाचा व्हिडिओ ज्यांनी ज्यांनी बघितला आहे त्यांना माहीत आहे, ही एक पॅन्ट होती आणि ह्या पॅन्टीचे जे म्हणजे जाड जाड काठ वगैरे होते ते मी कट करून बाजूला टाकून दिलेले आणि सॉफ्ट सॉफ्ट जो कपडा होता तो बाजूला फोल्ड करून ठेवलेला आणि त्याच कपड्यांपासून या ठिकाणी मी ही लॉन्ड्री बॅग बनवलेली आहे. आणि याच्यामध्ये मी आता सध्या काही मटेरियल भरलेलं आहे, जेणेकरून तुमच्या लक्षात येईल ती लॉन्ड्री बॅग कशा पद्धतीने झालेली आहे. आणि काल मी चॅनलवरती व्हिडिओ अपलोड केला नाही, त्याचं कारण की विहान आणि यशस्वी दोघांचीही तब्येत बरी नाही आहे आणि त्यांना बघून मी व्हिडिओ वगैरे शूट करत असते, एडिट करत असते आणि त्याच्यामुळेच मग मला काल व्हिडिओ वगैरे शूट करायला आणि एडिटिंग करायला वेळ मिळाला नाही, म्हणून आपला कालचा व्हिडिओ आला नाही. तर या ठिकाणी आता लॉन्ड्री बॅग बनवण्यासाठी घ्यायची होती आणि त्यासाठी ही जी पिकोची मशीन आहे ती बाजूला काढून त्या ठिकाणी साधी जी मशीन असते आपली साधी शिलाई मशीन ती जॉईन करायची होती. पण मग म्हटलं चला परवा दिवशी ह्या साडीला एक साईडला पिको केला होता आणि दुसऱ्या साईडचा पिको बाकी होता, तर तो दुसऱ्या साईडचा पिको पण करून घेऊया आणि फॉल पण लगेचच अटॅच करून घेऊया, जेणेकरून मग परत मशीन उचल साचल करायला लागणार नाही. त्यासाठी मग मी आता या ठिकाणी तो साडीचा राहिलेला अर्धा पिको करून घेतला आणि त्याच्यानंतर या ठिकाणी हा फॉल पण जोडून घेत आहे. आणि हे करून झाल्यानंतर मग मी ही मशीन बाजूला काढून ठेवणार आहे आणि दुसरी जी आपली टिपा मारायची मशीन असते ती या ठिकाणी जॉईन करून मोटार वगैरे बसवून घेणार आहे, म्हणजे मग आपल्याला त्यावरती लॉन्ड्री बॅग स्टिच करता येईल. ही जी साडी आहे ती माझी डेली वेअरची साडी आहे आणि या साडीला मी आता या ठिकाणी पिको फॉल करत आहे. आणि आपल्याला जर सगळी कामं येत असतील ना तर आपला बाहेर जाऊन ती कामं करण्यासाठी जो लागणारा वेळ असतो ना तो भरपूर वाचतो. तसंच माझ्यासोबत होतं की सगळी कामं मी घरच्या घरी करते, त्याच्यामुळे मला मुलांना घेऊन स्पेशली असं बाहेर जाऊन कुठलं काम करायला लागत नाही, कारण बऱ्यापैकी माझी सगळी कामं मी माझी स्वतःच करण्याचा प्रयत्न करत असते. चला तर आता जास्त वेळ बाकीच्या गप्पा न मारता बघूया मी लॉन्ड्री बॅग कशा पद्धतीने स्टिच केली. तर या ठिकाणी अशा पद्धतीचं एक मी भांडं घेतलेलं आहे, ताट वगैरे जरी घेतलं तरी चालेल. तुम्हाला जेवढी मोठी लॉन्ड्री बॅग बनवायची आहे तेवढं मोठं ताट किंवा तेवढं मोठं भांडं या ठिकाणी घ्यायचं आहे आणि त्या भांड्याला किंवा ताटाला एका ठिकाणी मार्करने खून करून घ्यायचे आहे.
आणि त्या खुणेपासून आपल्याला मेजरमेंट घ्यायचं आहे, ते किती इंच भरतंय. तर या ठिकाणी माझं भरलेलं आहे 37 ते 38 इंच. आता प्रत्येकाची जी ताट वगैरे असेल त्याच्यानुसार प्रत्येकाचं मेजरमेंट हे वेगळं वेगळं भरेल आणि ते जे मेजरमेंट येईल 38, 39 किंवा 40 प्रत्येकाचं जे येईल त्याच्यामध्ये आपल्याला 1 ते 1.5 इंच एक्स्ट्रा घ्यायचं आहे. ज्यावेळेस आपण टिप मारतो त्या टिपेसाठी ते मार्जिन आपल्याला लागणार आहे. आणि ते जे आपण ताट किंवा भांडं घेतलेलं आहे ते अशा पद्धतीने एका गोणीवरती ठेवून आपल्याला एक सर्कल ड्रॉ करून घ्यायचा आहे. आणि ते सर्कल ड्रॉ केल्यानंतर एका ठिकाणी आपल्याला मार्क करून परत मेजरमेंट घ्यायचं आहे आणि ते मेजरमेंट प्लस 1 असं या ठिकाणी आपल्याला नोट डाऊन करून ठेवायचं आहे, जेणेकरून आपल्या लक्षात राहील. म्हणजे माझ्या तर लक्षात राहते, पण तुम्हाला समजावं म्हणून मी या ठिकाणी नोटबुकवरती लिहून दाखवलेलं आहे, जेणेकरून आपल्याला कटिंग करता करता जर कधी कधी आपण मेजरमेंट विसरलो तर परत मग ते मेजरमेंट घेण्यासाठी जास्तीचा वेळ आपल्याला लागत नाही म्हणून. तर अशा पद्धतीने आपल्याला 2 सर्कल मिळालेले आहेत आणि प्रत्येकाच्या घरामध्ये अशी गोणी असतेच, असं कोणाचंच घर नाही का त्या घरामध्ये गोणी नसेल. त्याच्यामुळे अशा पद्धतीने टाकाऊ वस्तूंपासून आपण टिकाऊ वस्तू नक्कीच बनवू शकतो. आणि ह्या ज्या गोणी आहेत त्या पण कट गेलेल्या आहेत, त्याच्यामुळे ह्या वापरातल्या पण गोणी नाही आहेत, त्याच्यामुळे ह्या पण टाकाऊच गोणी होत्या आणि त्यांच्यापासूनच आपण टिकाऊ वस्तू बनवतोय. तर या ठिकाणी मी अशा पद्धतीने गोणी खालच्या बाजूने कट केलेली आहे आणि आपलं जे मेजरमेंट आलं होतं सर्कलचं तर ते मेजरमेंट प्लस 1 असं माझं 39 इंच भरत होतं. तर आपल्याला या ठिकाणी 39 इंचाची गोणी लांबीला घ्यायची आहे आणि 17.5-18 इंचाची गोणी रुंदीला घ्यायची आहे. आता गोणी किती मोठी आहे रुंदीला त्याच्यावरती आपण रुंदी ठरवायची आहे. आपल्याला जी लॉन्ड्री बॅग आहे किती उंच पाहिजे आणि किती छोटी पाहिजे त्याच्यावरती हे डिपेंड राहील. आता माझी गोणी 18 इंच उंचीची होती तर मी ती गोणी कट न करता पूर्ण तेवढी घेतलेली आहे. आणि या ठिकाणी आपल्याला लांबी घ्यायची आहे, तर मी आडवी लांबी मोजून बघितली पण 39 इंच भरत नव्हती, त्याच्यामुळे मी अशा पद्धतीने गोणीचे 2 तुकडे केले आणि ते नंतर आपल्याला जोडून घ्यायचे आहे, जेणेकरून आपल्याला 39 इंच लांब गोणीचा तुकडा मिळेल. तर या ठिकाणी मी जे परवा व्हिडिओमध्ये तुम्हाला काही कपडे दाखवले होते जुने आणि ते मी कट करून ठेवले होते, ते कपडे घेतलेले आहेत आणि त्या कपड्यांपासूनच या ठिकाणी मी आता ही लॉन्ड्री बॅग तयार करणार आहे. तर परवाचा व्हिडिओ ज्यांनी ज्यांनी बघितला त्यांना माहीत आहे हे कपडे मी कशा पद्धतीने कट वगैरे केलेले. आपल्या घरात जे जुने कपडे असतात लहान मुलांचे, मुलींचे किंवा आपले स्वतःचे, असे कपडे की जे आपण इतर कुणालाही घालायला देऊ शकत नाही किंवा घरामध्ये पण ठेवून ते एक प्रकारचे अडगळच असतात, अशा कपड्यांपासून मी ही लॉन्ड्री बॅग तयार केलेली आहे. तर हे जे आहे जर्किंगचे तुकडे होते तर ते जर्किंगचे दोन तुकडे मला मिळालेले आणि मी जर्किंगचे तुकडे कसे जाड जाड असतात, त्याच्यामुळे ते मी बेससाठी वापरत आहे. आणि ज्यावेळेस आपण लॉन्ड्री बॅग स्टिच करतो त्यावेळेस तो खालचा जो बेस असतो तो कुठेही दिसत नाही, तो म्हणजे हाईड होतो. त्याच्यामुळे मग मी ते कपडे घेतलेले आहेत. आणि तुमच्याकडे जर एक्स्ट्रा कपडे असतील, जो बाजूला आपण कपडा लावणार आहोत तसे, तर ते वापरले तरी चालतात. पण मी बेसला जर्किंगचा कपडा याच्यासाठी वापरला आहे, जर बेस जाड असेल तर लॉन्ड्री बॅग व्यवस्थित स्टेबल राहते, त्याच्यासाठी मी जर्किंगचा कपडा वापरलेला आहे. तर या ठिकाणी मी पिकोची मशीन काढून ठेवलेली आहे आणि त्याच्यानंतर साधी जी मशीन आहे ती साधी मशीन या ठिकाणी व्यवस्थित सेट करून घेत आहे, मोटर वगैरे बसवून घेत आहे. तर आता या ठिकाणी मी तुम्हाला पुढे दाखवते मी लॉन्ड्री बॅग कशा पद्धतीने स्टिच केलेली आहे. ही लॉन्ड्री बॅग स्टिच करायला खूप सोपी आहे. फक्त लहान मुलांना बघून ज्यावेळेस आपण करतो त्यावेळेस खूप काळजी घ्यावी लागते. मुलं ज्यावेळेस झोपतात त्याच वेळेस आपल्याला ह्या गोष्टी बनवायला घ्यावं लागतात, कारण की घरात जर लहान मुलं असतील तर कधी मशीनमध्ये बोटं घालतील किंवा मोटरीमध्ये हात घालतील सांगू शकत नाही. त्याच्यामुळे हे सगळं कामं करताना आपल्याला ती काळजी खूप घ्यायला लागते. तर या ठिकाणी आता मी सगळ्यात आधी खाली जर्किंगचा तुकडा ठेवलेला आहे आणि त्याच्यानंतर दोन गोणीचे तुकडे ठेवलेले आहेत. तुम्हाला जर जास्त जाड बेस नको असेल तर तुम्ही एक गोणीचा तुकडा ठेवला तरी चालेल, पण मला जास्त जाड बेस पाहिजे होता जेणेकरून लॉन्ड्री बॅग स्टेबल खाली उभी राहील. कारण की जर बेस जर जाड नसेल तर मग बऱ्याच वेळा लॉन्ड्री बॅग अशी खाली पडते, कारण आपली ही होममेड लॉन्ड्री बॅग आहे आणि मग आपण पूर्णपणे प्रयत्न करायचा आहे की ही मार्केटमधून जशी लॉन्ड्री बॅग आणतो त्या पद्धतीनेच व्यवस्थित स्टेबल राहिली पाहिजे. त्याच्यासाठी मग मी या ठिकाणी बेस जाड बनवलेला आहे. आणि या ठिकाणी बेस स्टिच करताना तुम्ही एक एक कपडा घेऊन आणि गोणी घेऊन जरी स्टिच केला तरी चालतो, पण मी ॲट अ टाईम सगळे कपडे एकत्र घेऊन स्टिच करत आहे, कारण की ज्यावेळेस मला ह्या सगळ्या गोष्टी बनवायच्या असतात त्यावेळेस मी मुलांना बघून बनवत असते. त्याच्यामुळे बनवताना वेळ कसा कमीत कमी लागेल याकडे मी जास्त लक्ष देते. त्याच्यामुळे मी ॲट अ टाईम चारही जे पीस होते, गोणी आणि खालचं जर्किंग आणि वरच्या जर्किंगचा तुकडा, ते सगळं ॲट अ टाईम पकडून या ठिकाणी मी टिपा मारायला घेतलेला आहे. पण तुमच्याकडे जर वेळ जास्त असेल तर तुम्ही हळूहळू देखील ह्या गोष्टी करू शकता. तर या ठिकाणी हे चारही तुकडे आपले जॉईन करून झालेले आहे. त्याच्यानंतर याला आपल्याला क्विल्ट करून घ्यायचं आहे. चौकोनी बॉक्स पण बनवू शकता किंवा मी जसं करते तशा पद्धतीने देखील करू शकता. अशा पद्धतीने जर आपण करून घेतलं ना, म्हणजे ज्यावेळेस आपण लॉन्ड्री बॅग वॉश वगैरे करतो त्यावेळेस ती फाटत नाही. आणि जर आपण फक्त बाजूचीच एक टीप दिली आणि नंतर जर सपोज वॉश करून नंतर लॉन्ड्री बॅग वगैरे फाटली तर मग आपल्याला परत इथं टिप्पा वगैरे मारता येत नाही. त्याच्यासाठी या ठिकाणी आपल्याला हे अशा पद्धतीने पूर्ण स्टिच करून घ्यायचं आहे. या ठिकाणी तुम्ही चौकोनी बॉक्स देखील बनवू शकता, पण मला हे सोपं वाटलं त्याच्यामुळे मग मी अशा पद्धतीने करून घेतलं.
तर याच्यानंतर आपल्याला जो बाजूचा जो तुकडा आहे 39 इंच लांबीचा आणि 18 इंच रुंदीचा, तो गोणीचा तुकडा तयार करून घ्यायचा आहे. कारण गोणी छोटी होती त्याच्यामुळे आपल्याला पूर्ण तुकडा भेटलेला नाही, त्याच्यामुळे दोन गोणीचे तुकडे एकत्र जॉईंट करून घ्यायचे आहेत. आणि त्याच्यानंतर आपल्याला 39 इंच लांबीचा गोणीचा एक तुकडा कट करायचा आहे. तर या ठिकाणी बघू शकता मी अशा पद्धतीने व्हाईट बाजू एका साईडला येईल आणि जी प्रिंटेड बाजू आहे ती एका साईडला येईल, या पद्धतीने ही गोणी स्टिच करून घेत आहे. आणि ती स्टिच करून झाल्यानंतर आपल्याला 39 इंच मेजरमेंट घ्यायचं आहे. आणि तुमची गोणी जर मोठी असेल तर तुम्हाला असं जॉईंट वगैरे करायची काहीच गरज नाही आहे, पण आता ही गोणी छोटी होती त्याच्यामुळे मग मी या ठिकाणी ही जॉईंट करून घेतलेली आहे. आणि त्याच्यानंतर रुंदीला बघू शकता एक पार्ट छोटा आहे आणि एक पार्ट थोडासा मोठा आहे, तो पण आपल्याला नंतर कट करून घ्यायचा आहे. तर या ठिकाणी आपली गोणी जॉईंट करून झालेली आहे. तर आता या ठिकाणी 39 इंच लांब या ठिकाणी मी मार्क केलेला आहे आणि रुंदीला जेवढी गोणी शिल्लक राहिली तेवढीच गोणी मी या ठिकाणी घेतलेली आहे. आणि इकडे सरळ मार्क करून आपल्याला आता ती गोणी कट करून घ्यायची आहे. आणि गोणी कट करून झाल्यानंतर या ठिकाणी आता रुंदीला जी एक्स्ट्रा गोणी होती ती पण गोणी मी कट करून घेतलेली आहे. तर आता आपल्याला या ठिकाणी गोणीवरती खालच्या आणि वरच्या साईडला अशा पद्धतीने कपडा स्टिच करून घ्यायचा आहे. आणि सगळ्यात आधी मी या ठिकाणी एक गाऊन घेतला होता आणि त्या गाऊनपासून मी लॉन्ड्री बॅग तयार करणार होते, पण मग मी नंतर विचार केला त्या दिवशी मी जे कपडे कटिंग करून ठेवलेले त्याच कपड्यांपासून तुम्हाला काहीतरी बनवून दाखवते, जेणेकरून टाकाऊपासून टिकाऊ गोष्टी बनवू शकतात हे पण तुमच्या लक्षात येईल. म्हणून मग मी तो गाऊन ठेवून दिला आणि हे जे कपडे होते त्या दिवशी मी कट करून ठेवलेले त्यातीलच एक कपडा घेतला आणि या ठिकाणी त्या कपड्यापासून तुम्हाला लॉन्ड्री बॅग बनवून दाखवत आहे. तर अशा पद्धतीचे कपडे भरपूर जणांच्या घरामध्ये पडलेले असतात. पॅन्टी झाले किंवा शर्ट झाले, कुर्ते झाले, तर त्या कुठल्याही कपड्यापासून आपण ही लॉन्ड्री बॅग बनवू शकतो. असं नाही की फक्त पॅन्टीच्याच कपड्यापासून किंवा गाऊन वगैरे पण भरपूर जणांच्या घरामध्ये असतात, जुने गाऊन वगैरे, त्याच्यापासून पण आपण अशा पद्धतीच्या लॉन्ड्री बॅग्स वगैरे बनवू शकतात. आता ही जी लॉन्ड्री बॅग आहे ती मी खूप घाईघाईत बनवलेली आहे आणि तुमच्याकडे जर जास्त वेळ असेल तर तुम्ही एकदम शांततेत व्यवस्थित जर बनवली तर माझ्यापेक्षाही छान लॉन्ड्री बॅग तुमची बनवून होऊ शकते.
तर या ठिकाणी बघू शकता मी दोन्ही साईडला अशा पद्धतीने कपडा लावून घेतलेला आहे आणि आता आपल्याला त्याच्यावरती क्विल्ट करून घ्यायचं आहे. आणि क्विल्ट करताना पण अंतर हे कमी कमी ठेवायचं आहे. 2-2 इंचाचं ठेवलं तरी चालतं किंवा जर वेळ नसेल आपल्याकडं तर थोडं मोठ्या मोठ्या टिपा घातल्या तरी चालतात. तर या ठिकाणी मी थोड्या मोठ्याशाच टिपा टाकत आहे, कारण की जर बाळ उठलं तर परत मग मला हे स्टिच करता येणार नाही त्याच्यामुळे. पण तुम्ही जर करत असाल तर तुम्ही थोडंसं जवळजवळ क्विल्ट करा, त्याच्यामुळे एकदम त्याला दुकानातून आणल्यासारखा लूक येतो. तर या ठिकाणी मी पूर्ण कपड्यावरती अशा पद्धतीने टिपा मारून घेत आहे आणि ह्या टिपा मारून झाल्यानंतर पुढची जी प्रोसेस आहे ती मी तुमच्यासोबत शेअर करते. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि अशा पद्धतीची घरच्या घरी लॉन्ड्री बॅग नक्की ट्राय करून बघा. तर या ठिकाणी मी आता दोन्ही पण पार्ट एकत्र जॉईन करून एक टिप मारून अशा पद्धतीने एक सर्कल तयार करून घेतलेला आहे आणि त्याच्यानंतर तो जो खालचा बेस आहे तो बेस घेतलेला आहे आपला, जो आपण जर्किंगच्या कपड्यापासून बनवलेला तो, आणि त्याला बाजूने पिना वगैरे लावून घेतलेल्या आहेत, जेणेकरून मग टिपा आपल्याला व्यवस्थित मारता येईल. आणि या ठिकाणी आता मी त्याला सरळ बाजूनी टिपा मारून घेत आहे आणि उलटी बाजू जी आहे ती आतल्या साईडला टाकलेली आहे. आणि नंतर आपल्याला ही टिप मारून झाल्यानंतर बाहेरच्या साईडनी पायपिंग करायचं आहे. लॉन्ड्री बॅगला बाहेरच्या साईडने पायपिंग केल्यानंतर लॉन्ड्री बॅगची फिनिशिंग छान दिसते आणि असं वाटतं की जसं काय आपण लॉन्ड्री बॅग बाहेरूनच विकत आणलेली आहे. तर या ठिकाणी जसं आपण खालच्या साईडने एक सर्कल वापरलेला आहे त्याच पद्धतीने आपण वरच्या साईडने सर्कल वापरून त्याला झीप वगैरे पण लावू शकतो. पण या ठिकाणी मी झीप वगैरे लावणार नाही आहे, कारण की मला ओपनच लॉन्ड्री बॅग पाहिजे होती. पण जर तुम्हाला झीप वगैरे लावायची असेल तर गोणीचा आपण जसे खाली दोन सर्कल यूज केले त्याच पद्धतीचा एक सर्कल वरच्या साईडने आपण त्याला अटॅच करून झीप लावू शकतो. खालच्या बेसला वरचा सर्कल जोडून झाल्यानंतर परत एकदा चेक करून घ्यायचं आहे कुठे आपलं चुकून एखादी टीप राहिली आहे का, म्हणजे सर्कल कुठे ओपन राहिला आहे का. तर तो जर ओपन राहिला असेल तर परत आपल्याला या ठिकाणी तो पॅक करून घ्यायचा आहे. कारण की बऱ्याच वेळा काय होतं, आपण पायपिंग करायला जातो त्यावेळेस आपल्या लक्षात येतं इथं टीप मारायची राहून गेलेली आहे. त्याच्यामुळं ह्या सगळ्या गोष्टी आधी चेक करून घ्यायच्या, म्हणजे मग नंतर आपल्याला डबल काम करावं लागत नाही. आणि त्याच्यानंतर ही जी गोणीचा जो सर्कल होता तो सर्कल आपण जॉईंट करतेवेळी टीप मारली होती, ती टीप पण परत अर्धा इंचावरती फिटिंग करून घ्यायची आहे. त्याच्यामुळे मग सर्कल हा आपला लॉन्ड्री बॅगचा व्यवस्थित दिसतो आणि फिनिशिंग पण व्यवस्थित वाटते. आणि त्याच्यानंतर आता आपल्याला दोन्ही साईडनी पायपिंग करून घ्यायची आहे, वरच्या साईडने आणि खालच्या साईडनी. तर पायपिंग करण्यासाठी आपल्याला अशा पद्धतीने कपडा घ्यायचा आहे.
तर हा कपडा मी अंदाजेच घेत असते, पण 3 इंच रुंद आणि लांबीला मोजून जरी घेतला तरी चालतो. पण मी प्रत्येक वेळेस म्हणजे माझ्या अंदाजानेच काम करत असते, त्याच्यामुळे मी कुठलंही असं मेजरमेंट वगैरे घेत नाही. पण तुम्हाला समजावं म्हणून मग मी सांगते, 3 इंच रुंदीचा आणि जेवढा आपल्याला लांब पाहिजे तेवढा या ठिकाणी आपण कपडा घ्यायचा आहे. आणि या ठिकाणी आपल्याला पायपिंग करून घ्यायची आहे. पायपिंग करताना तर सर्व सुरुवातीला वरच्या साईडने या ठिकाणी टिप मारून घ्यायची आहे आणि नंतर मग खालच्या साईडला ती दुमडून परत एकदा टिप मारायची आहे. तर पायपिंग करून झाल्यानंतर तुम्हाला मी दाखवते लॉन्ड्री बॅगची फिनिशिंग वगैरे कशा पद्धतीने दिसते ते. आपण ही जी आत्ता लॉन्ड्री बॅग बनवत आहोत त्या लॉन्ड्री बॅगची पूर्ण फिनिशिंग ही फक्त ह्या एका पायपिंगवरतीच अवलंबून असते. ही जर पायपिंग व्यवस्थित केली तर लॉन्ड्री बॅग व्यवस्थित दिसते आणि पायपिंग जर व्यवस्थित केली नाही तर लॉन्ड्री बॅगची फिनिशिंग अजिबात व्यवस्थित दिसत नाही. त्याच्यामुळे बाकीच्या गोष्टींमध्ये इकडे तिकडे झालं तरी चालेल, पण पायपिंग एकदम प्रॉपर करायची. जसं की आपण ब्लाऊज स्टिच करतो, ब्लाऊजला कसं मागच्या गळ्याची आणि पुढच्या गळ्याची जर पायपिंग व्यवस्थित असेल तर ब्लाऊज छान दिसतो. म्हणजे पायपिंग म्हणजेच गोट, तर गोट व्यवस्थित मारला तरच हे पण व्यवस्थित दिसतं, म्हणजे लॉन्ड्री बॅग. तर या ठिकाणी मी पायपिंग करून घेत आहे आणि पायपिंग करून झाल्यानंतर पण मी तुमच्यासोबत शेअर करते कशा पद्धतीने आपली लॉन्ड्री बॅग दिसते ते. आणि खालचा बेस मी तुम्हाला सांगितलंच, मी जर्किंगचा वापरलेला आहे. तुम्ही हे जो बाजूला कपडा लावला त्या कपड्याचा वापरला तरी चालतो, पण जर्किंगचा बेस लावल्यामुळे तो बेस जाड झालेला आहे आणि जाड बेस झाला तर लॉन्ड्री बॅग स्टेबल उभी राहू शकते. त्याच्यामुळे शक्यतो प्रयत्न करायचा खालचा बेस ज्यावेळेस आपण घेतो त्यावेळेस तो जाड घ्यायचा आहे आणि वरचा जो कपडा आहे तो मग आपण कुर्तीचा किंवा गाऊनचा किंवा ओढणीचा घेतला तरी चालतो. तर अशा पद्धतीची लॉन्ड्री बॅग तुम्ही नक्की एकदा बनवून बघा आणि ही लॉन्ड्री बॅग खूप वर्ष टिकते, कारण की त्याला आपण टिपा वगैरे भरपूर व्यवस्थित मारलेल्या असतात आणि कपडा पण डबल घेतलेला असतो, प्लस आतमध्ये गोणीचा पण वापर केलेला असतो. म्हणजे एका वेळी 3 लेअर असतात ह्या लॉन्ड्री बॅगला, त्याच्यामुळे ही लॉन्ड्री बॅग टिकाऊ आणि मजबूत असते आणि शिवाय टाकाऊपासून टिकाऊ, म्हणजे त्याला कुठलाच खर्च नाही. तर या ठिकाणी बॉटमला पायपिंग करून झालेलं आहे आणि आता तुम्ही बघू शकता, असं वाटत पण नाही की तिथे टिपा वगैरे होत्या पायपिंग केल्यामुळे. तर आता या ठिकाणी आपण फ्रंटला पायपिंग करून घेत आहोत. तर फ्रंटला पायपिंग करताना देखील आपल्याला सरळ बाजूने आधी ही पट्टी जोडून घ्यायची आहे आणि त्याच्यानंतर मग आपल्याला आतल्या बाजूने फोल्ड करायची आहे.
तर या ठिकाणी मी आधी सरळ बाजूला पूर्ण पट्टी जोडून घेते आणि त्याच्यानंतर मग आतल्या बाजूनी फोल्ड करताना तुम्हाला दाखवते. आत्ता ज्या ठिकाणी मी पायपिंग करते ती पायपिंग तुम्ही आधी पण करू शकता, पण मी आधी करत नाही. त्याचं कारण की आधी जर पायपिंग केली तर बऱ्याच वेळा काय होतं, ज्यावेळेस आपण बेस जोडतो त्यावेळेस वरचा कपडा खालीवर होतो आणि मग खालीवर झाला तर पायपिंग पण खालीवर होते. त्याच्यामुळं मग मी शक्यतो काय करते, ही लॉन्ड्री बॅग ज्यावेळेस बनवून होते त्याच वेळेस मग मी इकडं पायपिंग करते. तर बघू शकता या ठिकाणी कपडा जो होता तो खालीवर झालेला आणि जर आधीच जर पायपिंग केली असती तर मग आपल्याला परत सगळं कट करून डबल पायपिंग करायला लागली असती. त्याच्यामुळे मग मी काय करते, पायपिंग शेवटी करते, नाहीतर बरेच जण आधी पण पायपिंग करतात अशा काही वस्तू वगैरे बनवायच्या असतील तर. तर या ठिकाणी आपली लॉन्ड्री बॅग बनवून तयार झालेली आहे आणि याला बाजूनी हँडल वगैरे पण लावू शकतो. वरच्या साईडने परत एक सर्कल घेऊन झीप वगैरे पण लावू शकतो. पण आपल्याला झिरो बजेटमध्ये टाकाऊपासून टिकाऊ वस्तू बनवायची होती, त्याच्यामुळे या ठिकाणी मी वरच्या साईडला सर्कल लावलेला नाही आहे आणि त्याच्यासाठी झीप पण वापरलेली नाही आहे. तर याच्यामध्ये आपण मुलांची खेळणी वगैरे पण ठेवू शकतो किंवा आपण जर काही क्राफ्ट वगैरे बनवत असेल तर आपलं मटेरियल पण ठेवू शकतो किंवा जर कोणी टेलरिंगचा बिझनेस वगैरे करत असेल तर याच्यामध्ये साड्या, ब्लाऊज वगैरे पण ठेवू शकतो. म्हणजे याचा मल्टीपर्पज यूज होऊ शकतो. तर आतमधून आपली लॉन्ड्री बॅग अशा पद्धतीने दिसत आहे. तर पुढे मी याच्यामध्ये तुम्हाला मटेरियल पण टाकून दाखवते आणि याला अजून पण छान पद्धतीने जवळजवळ जर क्विल्ट केलं आणि कपडा जर छान वापरला याच्यापेक्षा तर अजून पण आपली लॉन्ड्री बॅग अट्रॅक्टिव्ह दिसेल. आणि वरच्या साईडने सर्कल लावून त्याला जर झीप वगैरे लावली तरी अजून लॉन्ड्री बॅग व्यवस्थित अट्रॅक्टिव्ह वाटेल. तर अशा पद्धतीचे कपडे प्रत्येकाच्या घरात पडलेले असतात कपाटांमध्ये वर्षानुवर्ष आणि ते कपडे आपण घालत पण नसतो. तर त्या कपड्यांपासून अशा पद्धतीचा आपण रियूज करून नवीन नवीन टाकाऊपासून टिकाऊ वस्तू बनवू शकतो. तर ते आज मी ह्या व्हिडिओमधून तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि बरेच जण असे नवीन नवीन वस्तू बनवत असतील पण काहींना आयडिया नसेल, मग म्हणून म्हटलं चला त्यांच्यासाठी हा व्हिडिओ बनवूया. तर या बॅगमध्ये मी माझं काही सामान भरलेलं आहे आणि सामान भरल्यानंतर बघू शकता ही लॉन्ड्री बॅग कशा पद्धतीने दिसत आहे आणि खूप छान तयार झालेली आहे. मला तर आवडली, कारण की माझं बरंचसं सामान होतं ते इकडे तिकडे पडलेलं असायचं. हेच जे मी क्राफ्ट वगैरे बनवते, टाकाऊपासून टिकाऊ वस्तू वगैरे बनवते, तर ते मला आता इथून पुढे याच्यामध्ये ठेवता येईल. तर या बॅगचा उपयोग तर मी अशा पद्धतीने केलेला आहे आणि अशाच पद्धतीच्या अजून मी एक दोन लॉन्ड्री बॅग तयार करणार आहे.
आणि त्याच्यामध्ये आपण लहान मुलांच्या खेळणी वगैरे पण टाकू शकतो. आणि जसं की मी म्हटलं, ज्यांचा टेलरिंगचा वगैरे व्यवसाय आहे ते ब्लाऊज वगैरे पण ठेवू शकतात किंवा पिको फॉलला वगैरे ज्या साड्या येतात त्या साड्या देखील ठेवू शकतात. फक्त साईज आपल्याला कुठल्या पर्पजसाठी पाहिजे त्यानुसार आपण कमी जास्त करू शकतो आणि त्याचा अशा पद्धतीने वापर करू शकतो. बाहेरून एवढे महागडे ऑर्गनायझर आणण्यापेक्षा अशा पद्धतीने घरच्या घरी जर आपण हे ऑर्गनायझर तयार केले तर निश्चितच त्याचा आपल्याला फायदा होईल. चल, बाळाला घेऊन फिरायला चालले जरा वेळ, कारण विहान आल्यानंतर मग तिला खेळता येत नाही दोघांकडे, त्याच्यामुळं मग तिला आता खेळून आणते. का कुठे चालली तू? कुठे चालली? बाप्पाला? बाप्पाच्या पाया पडायला चालली. जायचं बाप्पाला? शान म्हणजे बाले बाप्पाला चाललं. तर मी रोज सकाळी जाते गणपतीच्या मंदिरामध्ये घेऊन दर्शन घ्यायला आणि त्याच्यानंतर थोडा वेळ गार्डनला. हां काका आता बोलायला लागली, काका मामा दादा थोडं थोडं बोलती. काल पाऊस होता त्याच्यामुळं काल नव्हतं आलो खाली, आज पाऊस नाही त्याच्यामुळं आलोय खाली. चला आता मंदिरात गेल्यानंतर बोलूया. तुझं मंदिरात दर्शन करून झालं, त्याच्यानंतर गार्डनला 2-3 खेळणी खेळून झाली आणि आता ह्या झोक्यात आली आहे. आता मी काही व्हिडिओ वगैरे जास्त काही शूट नाही केला, पण आपण आपली कामं करत असताना मुलांना पण वेळ देणं जास्त गरजेचं असतं. त्याच्यामुळे कितीही थकलो तरी मुलांना बाहेर घेऊन यायलाच लागतं. वरती आलो, यशस्वीला थोडा वेळ झोपी लावलं आणि आता चालले विहानला आणायला. पूर्ण दिवस असाच जातो माझा. चला त्याला घेऊन येते आणि नंतर बोलते. घातलं आमचा दादा आला स्कूलवरून. विहान कुठे आहे तू? विहान मी बस म्हटलं बसा बाळा.